नमस्कार, मी किरण काळे, शहर प्रमुख अहिल्यानगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. या ठिकाणी माझ्या समवेत आमचे शिवसेनेचे सहकारी मनोज गुंदेचा आणि आमचे कामगार आघाडीचे विलास सुबाळे देखील उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्यात तथाकथित हिंदुत्ववादी सरकार त्या ठिकाणी काम करते. देशात नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली तथाकथित हिंदुत्ववाद्यांचं सरकार त्या ठिकाणी आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये या सत्ताधारी पक्षाचा एक आमदार की जो आज महाराष्ट्राचा एक हिंदुत्वाचा अत्यंत आक्रमक चेहरा म्हणून राज्याच्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी जाऊन काम करतोय, त्या आमदारानं स्वतःच अहिल्यानगर शहरामध्ये त्या ठिकाणी जैन समाजाच्या जैन मंदिर ट्रस्टची सुमारे 5000 स्क्वेअर फीटची अत्यंत मोक्याच्या ठिकाणी असणारी जागा भूखंड जो आहे तो त्या ठिकाणी बळकावला, हडप केला आहे. हा नुसता आरोप नाहीये, तर त्या जागेवरती या आमदारांनी स्वतःचं कार्यालय त्या ठिकाणी थाटलेलं आहे. आपण या ठिकाणी फोटोत पाहू शकता की हा कार्यालयाचा बाहेरचा प्रिमायसिस आहे आणि या ठिकाणी त्यांची पॉलिटिकल ॲक्टिव्हिटी जी आहे ती त्या ठिकाणी सातत्यानं सुरू असते. आपल्याला काही छायाचित्रांमध्ये या ठिकाणी ते जैन समाजाचे आचार्य जे आहेत, साधू महाराज जे आहेत त्यांना नमन करताना या ठिकाणी दिसतील. तर हा समाज जो आहे तो अहिंसा आणि सत्याच्या मार्गावर चालणारा समाज आहे. मात्र त्या ठिकाणी या समाजाच्या जागेवरती एका बाजूला त्या ठिकाणी मुस्लिम अल्पसंख्यांवरती आरोप करायचा, त्यांची भीती दाखवायची आणि दुसऱ्या बाजूला अल्पसंख्याक असणाऱ्या जैन समाजाच्या जागेवरती तावेमारी करायची, ही दुटप्पी भूमिका जी आहे ती या ठिकाणी अत्यंत चुकीची भूमिका आहे. आज आम्ही पुण्यामध्ये जॉईंट चॅरिटी कमिशनर जे आहेत त्यांच्याकडे एक लेखी तक्रार दाखल केली आहे. आम्ही त्यांना काही पुरावे सादर केले की ह्या जागेच्या विक्रीचा घाट, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की पुण्यामध्ये जैन बोर्डिंगचा जो काही इश्यू झाला तो पुण्यात सुरू झालेला इश्यू देशाच्या कानाकोपऱ्यात गेला, राज्यभर देशभर त्या ठिकाणी मोर्चे निघाले, वनवा पेटला आणि सरते शेवटी त्या ठिकाणी या ठिकाणच्या ट्रस्टला आणि केंद्रीय मंत्री असणाऱ्या मुरलीधर मोहोळांना आणि त्या बिल्डरला माघार घ्यावी लागली, पुण्यातली जागा वाचली. तशाच पद्धतीची मोड ऑफ ऑपरेटर्स वापरून जागा विक्रीचा घाट त्या ठिकाणी या ट्रस्टच्या माध्यमातून सुरू आहे. जैन ऋषभ संभव मंदिर ट्रस्ट या ट्रस्टच्या मालकीची ती जागा आहे. माझ्याकडे या ठिकाणी त्या जागेचा सातबारा आणि सिटी सर्व्हेचा उतारा जो आहे त्या उतारा देखील या ट्रस्टचं नाव अत्यंत स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. मात्र प्रत्यक्षात ताबा जो आहे तो त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या आमदारांचा आहे. आपल्याला एक मी या ठिकाणी ट्रस्टचं जो काही मृत्यूपत्र देणगीदाराचं जे आहे 1975चे रजिस्टर्ड डॉक्युमेंट आहे. या डॉक्युमेंटमध्ये देणगीदारांना स्पष्ट म्हटलेलं आहे की ही जी जागा आहे ती कोणाच्याही कोणत्याही कारणासाठी देऊ नये, या जागेचा केवळ धार्मिक कार्यासाठी उपयोग करावा. माझा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्री अजितदादांना सवाल आहे की तुमच्या आशीर्वादानं तुमचे आमदार महोदय जे आहेत ते त्या ठिकाणी अशा प्रकारची ताबेमारी करतात काय? हा, म्हणजे जैन समाज जो अल्पसंख्याक आहे त्याची जागा अशा पद्धतीने सत्तेचा गैरवापर करून, दहशत करून, धाकदपटशा करून त्या ठिकाणी बळकवण्याचा जर त्या ठिकाणी कोणी प्रयत्न करत असेल तर तो प्रयत्न आम्ही कदापिही पूर्ण होऊ देणार नाही. मी अत्यंत आपल्या जबाबदारीने सांगतो की हे जे संग्राम जगताप आहेत हे अहिल्यानगरचे धनंजय मुंडे झालेत आणि त्यांनी अनेक वाल्मिक कराड त्या ठिकाणी तयार केलेत आणि हे वाल्मिक कराड जे आहेत नगर शहरामध्ये तयार झालेले हे त्या ठिकाणी दहशत करतात, माफियागिरी करतात, गुंडाराज त्या ठिकाणी करतात आणि अनेक व्यापाऱ्यांच्या, उद्योजकांच्या जमिनी ज्या आहेत त्याच्यावरती ताबेमारी करण्याचं काम ही लोक त्या ठिकाणी करतायत. त्यामुळे मध्यंतरी एक त्यांनी फतवा काढला होता संग्राम जगतापांनी की हिंदूंनी हिंदूंकडूनच खरेदी करावी. प्रत्यक्षामध्ये यातलं सत्य असं आहे की या आमदारांच्या कुटुंबियांनी एका मुस्लिम समाजाच्या व्यक्तीकडनं स्वतःचं हॉटेल जे त्याची खरेदी केली. यांचे व्यवसाय काय काय, तर हे permit room, beer shopping, lodging, boarding, हॉटेलचा व्यवसाय करतात. मग का नाही तुम्ही तुमच्या या सगळ्या व्यावसायिक आस्थापनाच्या ठिकाणी केवळ हिंदूंनाच या ठिकाणी माल मिळेल किंवा प्रवेश मिळेल असा बोर्ड लावला? त्या ठिकाणी आपल्याला हिंदू व्यतिरिक्त मुसलमान, ख्रिश्चन, सिंधी, पंजाबी सगळे अन्यधर्मीय चालतात, व्यवसाय त्यांच्याकडनं पैसे कमायला चालतात, पण तुम्ही असे फतवे काढता. त्या अशा प्रकारची दुटप्पी भूमिका घेऊन जैन समाजाच्या जागेवरती ताबा मारणं. पण माझा त्यांना सवाल आहे की हिंदुत्वाच्या नावाच्या अजेंड्याखाली तुम्ही जे काही त्या ठिकाणी कामं करता, जैन बांधवांना तुमच्या हिंदुत्वाच्या व्याख्येमध्ये येत नाहीत का? हां, म्हणून त्यांच्या जागेवर तुम्ही ताबेमारी करता का? या राज्यामध्ये आणखी एक वाचाळी मंत्री आहेत की नितेश राणे नावाचे, त्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर आहेत, ते संग्राम महाराज भंडारे म्हणून आहेत, ते सुद्धा आता या भाजपच्या टोळीमध्ये सहभागी झालेत. ही लोक सातत्यानं महाराष्ट्रात दौरे करत करत अहिल्यानगरमध्ये सुद्धा येतात. अहिल्यानगरला दंगल करण्याचं एक प्रयोगशाळा म्हणून त्या ठिकाणी ही भारतीय जनता पार्टी पाहतीये. मात्र त्या ठिकाणी आता माझा आपल्याला सवाल आहे की तुमच्याच एका सहकारी आमदारानं, सत्ताधारी पक्षाच्या नेत्यानं ती ताबेमारी केलेली आहे. आता तुम्ही नगर शहरामध्ये येऊन त्या ठिकाणी यांच्या विरोधामध्ये मोर्चा काढणार का?
पुढचं पाऊल काय असेल तुमचं?
या बाबतीमध्ये आज आम्ही तक्रार केली आहे. या तक्रारीवरती काय ॲक्शन घेतली जाते हे आम्ही पाहणार आहोत. आम्ही जॉईंट चॅरिटी कमिशनरला स्पष्ट त्या ठिकाणी तक्रारीत म्हटलंय की तात्काळ हा जो काही विक्रीचा व्यवहार सुरू आहे तो रद्द करावा, त्याला स्थगिती द्यावी, ट्रस्टींना नोटीस काढावी, या प्रकरणामध्ये सखोल चौकशी करावी आणि जी काही नियमोचित कारवाई ती कारवाई करावी. 8 दिवसांच्या आत ही जागा जी आहे ती जागा त्या ठिकाणी या राष्ट्रवादीच्या आमदारांनी खाली करावी, ट्रस्ट त्याचा परत ताबा घ्यावा. जर ही गोष्ट घडली नाही तर मात्र एक व्यापक जन आंदोलन उभं करण्याचं काम जे आहे त्यासाठी आमचा अजेंडा त्या ठिकाणी राहील.